बस की.
बसलं फिट्ट फिट्ट बसलं.
बसली.
थांबा.
बसले, आता काय येत नाही. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो हे बघा, हे बाई यावेळेस पाऊस, रात्री पाऊस तर रोजच चालू आहे. आपल्या शेताकडे देखील बघा पाणी हिरीच्या कडेला आजूबाजूला एवढं गजगज झाले, हिरवी टच्च भरले आहे. तर इथं ही काय दाखवायचं होतं मित्रांनो, सर काय जरा ही जी होल आहे ते आपण नळी एखादा आपल्याला बाहेर जर पाईपलाईन जर काढायची म्हणलं तर त्यासाठी आपण ते रिंग टाकताना नळी काढलेली होती. पण झाले काय मित्रांनो की पाणी त्याच्या बी वर आले, हिरीतलं पाणी बाहेर आणि बाहेरचं पाणी आत असं व्हायला लागले. मग आता ह्याचं काय व्हायला लागले, आता ही दूषित पाणी तर हिरीत जातेच, ती विषय सोडून द्या. पण आपण ते आता तुम्ही बघितलंय, आपण त्यात बोळा बसवलाय. ती बोळा कशासाठी बसवला मित्रांनो, की आपल्या हिरीत आपण ना एक थोडंफार मासं सोडलं होतं, मासं पाणी हिरीतलं स्वच्छ राहील करेल म्हणून त्यासाठी एक मस्तपैकी असे मासे सोडले होते. बघा उभारला सुद्धा येईना, गचागच पिंजऱ्यापर्यंत सगळं. आपलं तरी बरंच आहे मित्रांनो. तुम्ही बघता नदीकाठच्या लोकांचं काय हाल चालू आहे. ए ताय वाकू नको, लय जाऊ नको. नदीकाठच्या लोकांची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे मित्रांनो काय चालू आहे. खरंच एवढे संकट बेकार आले ना की म्हातारी माणसं म्हणते ती कमीत कमी ह्या शंभर वर्षात तर आम्ही हे कधीच बघितलं नव्हतं, आपण तर कधी बघितलंच नाही, हे पहिली बारच आहे. तर सोपं नाही ह्या संकटाचा सामना करणं. ह्या शेतकऱ्यांना आता उभा करायचा आहे, त्यांना खरं तर सरकारनं खूप मोठी मदत करणं गरजेचं आहे. पंजाबमध्ये जी दुष्काळ परिस सॉरी जो सुकाळ पडला, ओला दुष्काळ पडला, त्या दुष्काळ ओल्या दुष्काळामध्ये पंजाबला पंजाबच्या सरकारने अनेक हजारो कोटी मदत पण केली. एकरी काय तर तीस चाळीस हजाराच्या प्रमाणे पडली. तर आपल्या सरकार इथं थोडीफार हेक्टरला आठ हजार काय काय तर असा मी ऐकलं मित्रांनो. तर कृपा करून आपल्या ह्या महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की माझ्या शेतकऱ्याला असं उघड्यावर सोडू नका. त्याचा संसार असा उघड्यावर पडलाय, अक्षरशः शेतकऱ्याचं काहीच राहिलं नाही. अहो शेतातलं धानच नाही, कुठलं धान नाही मित्रांनो, माती सेट वाहून गेले. आता त्या शेतकऱ्यानं काय करायचं सांगा. अहो त्या शेतकऱ्यानं आपल्या शेतात कशाचं नियोजन केलं नसेल. अहो गुरासनला वैरणीच्या ढेपी लावलेल्या असते, त्या ढेपा सुद्धा गंजा म्हणतात ना आपण गंजी, हाय अशा गंजा पाण्यानं वाहून गेल्या. त्या काय खाऊ घालणार आहे त्या जनावराला? जनावर शिल्लकच राहिले नाही ती, पण जे पण शिल्लक राहिले त्यांना काय खाऊ घालणार आहे? आपल्या घरातलं साहित्य सामान खाण्यापिण्याचं, जनावराचं खाण्यापिण्याचं सगळं सगळं माती मोल झाले आणि सगळं वाहून गेले. तर खरंच खूप मोठी हानी झाली आहे, न भरून निघणारी. तर ह्या हानीचा सामना खरं तर शेतकऱ्याला करायचाच आहे. अजून एक गोष्ट मित्रांनो, माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आवर्जून मला हात जोडून सांगायचे आहे. शेतकरी मित्र मित्रांनो, तुम्ही ना आत्महत्याचा विचार कधी मनात आणू नका. आत्महत्या कसल्याच प्रकारचं करू नका तुम्ही. अरे आपण ह्या जगाला पोशिंदा, आपल्याला जग पोशिंदा म्हणतात, जगाला जगवणारा आपण शेतकरी. अहो आपल्यात ताकद आहे ना, आपण निर्माण करू शकतो. आपण एका दाण्याचं जमिनीत पेरून तर त्याचे हजारो दाणे तयार करू शकतो. हा काळ जाणार आपल्याला, पण अंतिम निर्णय म्हणजे शेवटचा पर्याय म्हणजे मरण नाही बरं का मित्रांनो. आपण उभा राहूया, आपले जे आजूबाजूला असतील त्यांना आपल्या मागण्या मांडूया, आपण सरकारशी भांडूया. परंतु एक कळकळीची आणि हात जोडून विनंती आहे, आत्महत्येचं पाऊल कसल्याच प्रकारचे उचलू नका मित्रांनो. पुन्हा एकदा तुम्हाला सांगणार आहे, माझ्या शेतकरी बांधवांचे बरेच पावसाचे म्हणजे हे जे वाहत चाललंय हे डोळ्यासमोरनं बघत असताना त्याला सहन होईना, त्यामुळे त्यानं खूप मोठं मोठा निर्णय घ्यायला लागलाय आणि आत्महत्या करायला लागलाय. तर नका करू असं, हे ही दिवस जातील मित्रांनो. आपल्याला हे पुन्हा त्याला उभा करायचं आहे. आपल्या आपल्यात तेवढी ताकद आहे, आपण उभा करू ना. असू दे ना, संकट आहे हे सांगून आलेलं नाही आहे, आपत्ती आहे. आपण शेतकरी कुठल्या परिस्थितीला तोंड देत ना हो. शेतकरी म्हणजे संघर्ष आणि संघर्ष म्हणजेच शेतकरी, तर त्यातूनही आपल्याला बाहेर पडायचं आहे. तर कळकळीची पुन्हा एकदा विनंती आहे आणि सरकारला हात जोडून विनंती आहे, सगळ्याला माझ्या शेतकरी बांधवांना होता होईल तेवढी जास्तीत जास्त मदत करा, कारण त्यांचा संसार पूर्ण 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 असं मोडलेला आहे, मोडून तुटलेला आहे. आज पन्नास पन्नास वर्ष साठ साठ वर्ष ज्यांनी संसार उभा करून घरदार बांधली, जनावरं उभा केली, ह्यांचं एका रातात एका रातात अक्षरशः सगळं सगळं ह्या पावसानं वाहून नेलं, देशोधडीला लागलेला आहे. तर पुन्हा एकदा तसंच माझी विनंती आहे, निर्णय कुठल्याही प्रकारचा घेऊ नका, थोडा संयम ठेवा. हेही दिवस जातील मित्रांनो, काळजी घ्या आणि नका मरू. आपण या संकटाला सामना करू. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र मित्रांनो. राहू दे चालू. बस.
मम्मा.